हा ज्यावेळेस ही परिस्थिती जूनमध्ये आम्ही चर्चित करत होतो त्यावेळेस म्हटलं की सर ह्या वर्षी भयानक टेम्परेचर होतं, याच्यामुळे टोमॅटो जमला नाही. पण जे सोलापूरला, जे लातूरला, जे संभाजीनगरला, अमरावतीहून शेतकरी आले त्या भागातले टेम्परेचर जे मागच्या 10 वर्षापासून आहे ते तुमच्याकडे आत्ता ह्या वर्षी पहिल्यांदा झालं होतं. तरी देखील त्या लोकांनी त्याच्यामध्ये टोमॅटोचं पीक घ्यायचा ते प्रयत्न करतायत किंवा घेतायत. मग आपल्याकडे टेम्परेचर वाढल्यामुळे आपली हातबलता का आली? कारण त्याच्यासाठी आपण तयारच नव्हतो. आता इथून पुढच्या काळात कधीही टेम्परेचर कमी होणार नाही हे लक्षात आपण आता मानलंच पाहिजे. ग्लोबल वॉर्मिंग असेल किंवा काही गोष्टी असतील याच्यामुळे हे टेम्परेचर वाढत चालणार आहे, याचंच आपण लक्षात घ्यायचं आणि त्याच्यानुसार आपले प्रॅक्टिसेस आपल्याला इथनं पुढं करायचं. आता हे वाढलेल्या टेम्परेचरमध्ये काम करण्यासाठी कोणत्या कल्चरल प्रॅक्टिसेस आहेत त्याच्यावरती थोडक्यात मी तुम्हाला याच्यामध्ये सांगायचा प्रयत्न करेल. टोमॅटोचा जर विचार केला तर 18 ते 30 डिग्री हे जे टेम्परेचर आहे हे त्याच्या वाढीसाठी किंवा त्याच्या चांगल्या उत्पादनासाठी पोषक असतं असं मानलं जातं. आता हवेतलं टेम्परेचर वाढतंय, बरोबर, हे आपल्याला मान्य आहे. त्याच्यामुळं पानांवरती परिणाम होतोय, फुलांवरती परिणाम होईल, फळांच्या साईजवरती परिणाम होईल किंवा पानांच्या मधून होणारं डिहायड्रेशन जे आहे त्याचा वेग वाढेल, पानांमधून पाण्याचं होणारं बाष्पीभवन याचा वेग वाढतो हे सरांनी मगाशी सांगितलं. परंतु मुळीच्या कक्षेतलं काय होतंय याच्याकडे आपलं लक्ष नाही. मुख्य काय आहे मुद्दा, पिकाची जेवढी खाली मुळं आहेत म्हणजे जेवढा वरती भाग आहे तेवढीच खाली त्याची मुळं आहेत आणि ही मुळं देखील आपल्याला खूप महत्त्वाची आहेत. याच्यावरती तुमचं संपूर्ण उत्पादन आहे डिपेंड करतं. आता ज्या पद्धतीने उन्हाळ्यामध्ये ऊन पडत असताना आपण जर उन्हात चालायला सुरुवात केली आणि पायात काहीच नसेल तर आपल्याला जास्त वेळ चालता येणार नाही किंवा आपल्याला दम निघणार नाही, कारण वरनं पण ऊन लागतंय, पाय पण पोळतायत, म्हणून आपण चप्पल किंवा बूट घालणार. हे पण नाही झालं तर आपण तेच जर पाण्यात उभा राहून आपण काम करायला लागलो तर आपली कार्यक्षमता अजून वाढू शकते. म्हणजे काय होतंय, खालच्या पायांना जे गारवा लागतोय याच्या माध्यमातून आपल्याला वरून मिळणारं टेम्परेचर किंवा तापमान याच्यावरती आपली बॉडी नियंत्रण करण्याचा प्रयत्न करते. त्या पद्धतीने आपल्या पिकांची मुळं काम करत असतात. मुळं ही अन्नद्रव्य आपली पिकाला जी लागणार आहेत आणि पाणी हे कंटिन्युअसली घेत असतात, बरोबर. पण ते कधी घेतील, त्याच्यासाठीचं पोषक वातावरण त्या मुळांच्या कक्षेत असेल तर मुळांच्या कक्षेतल्या वातावरणाला रायझोस्फिअर म्हटलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये माती आली, त्याच्यामध्ये पाणी आलं, त्याच्यामध्ये तिथं असलेले जीवाणू आले, त्या जीवाणूंचं जे सगळं काम चालतं तो सगळा भाग त्याच्यामध्ये आला. मग त्याच्यामध्ये ॲसिड्स आली, तुम्ही दिलेली खतं आली, त्याच्यामध्ये तुम्ही दिलेलं बाकीचे काय ज्या काय PGR गोष्टी असतील त्या देखील तिथंच आल्या. हा रायझोस्फिअर जो आहे याच्यातलं वातावरण मेंटेन करणं आपलं काम आहे, तर ही मुळं 24 तास काम करतील. आता होतंय काय, एखादी कंपनीचं उदाहरण घ्या, मशीन लावली, मशीनची प्रोडक्शन करण्याची का क्षमता काय की 24 तास मशीन चाललं की काम चालणार. म्हणून कंपनीवाले काय करतात, 3 शिफ्टमध्ये काम चालवायचं, कामगार भरती करायची आणि 3 शिफ्टमध्ये, म्हणजे मशीन बंदच करायचं नाही, प्रोडक्शनचे कॅपॅसिटी 3 पटीने वाढणार. आता आपल्या पिकांची मुळं लक्षात घ्या, कधी काम करतायत? मुळांच्या कक्षेतील मातीचे तापमान हे 22 ते 28 डिग्री असेल तर 100% कार्यक्षमतेने काम करतात. मुळं 100% कार्यक्षमतेने काम करतात. पण हेच टेम्परेचर जसं 28पेक्षा जास्त होईल, 29 झालं, 30 झालं आणि 30च्या पुढे गेलं तर मुळं कार्यक्षमता तर कमी होत जाते आणि काही ठराविक अंतरात ते बंद पडतात. तसंच खाली जरी टेम्परेचर आलं तोच प्रकार घडतो, कार्यक्षमता कमी कमी होत जाते आणि मुळं बंद पडतात. आपण थंडीमध्ये सल्फर सोडतो ड्रिपमधून, नाही का, उष्णता वाढेल आणि मुळी चांगल्या प्रकारे चालेल, हे याच्यासाठीच. तर हा जो घटक आहे 22 ते 28 डिग्री टेम्परेचर मेंटेन करणं, याच्यावरती आपल्याला काय काय काम करता येऊ शकतं याच्यावरती आपल्याला विचार करायला पाहिजे आणि याच्यातले पर्याय आपल्याला शोधावे लागतील. जर तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही मल्चिंग पेपर टाकलाय किंवा काय झालं, जे काय असेल ते पीक लावलंय, त्याच्यामध्ये सकाळी टेम्परेचर वाढायला सुरुवात होते सूर्य उगवल्यानंतर. हा जो कालावधी आहे 10 ते 12 1 या दरम्यान हे टेम्परेचर वाढतं, म्हणजे 10 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत हे सॉईल टेम्परेचर जर 30च्या वरती गेलं तर तिथली मुळी चालणार आहे का? ती मुळी बंद आहे. उन्हाळ्यामध्ये मॅक्झिमम एवढा काळ मुळी बंद राहणार, तसंच इतर वेळेस पण होत आहे. मग जर 24 तासातले 8 तास तुमचे वायाच जात असतील आणि 3-4 तास इतर कारणामुळे वाया जात असतील तर म्हणजे 12 तास तुम्ही वाया घालवताय. आत्ता जरी तुम्ही 5-5 हजार कॅरेट, 4000 कॅरेट किंवा 2000 कॅरेट जरी काढत असाल तरी ती मुळी अर्धवट काम करण्याच्या क्षमतेमध्येच काढताय. तुम्ही देत असलेली खतं, तुम्ही देत असलेली औषधं, ह्या सगळ्यांचा वापर करून हे पीक तुम्हाला उत्पादन देत आहे. समजा तुम्ही 1000 कॅरेट उत्पादन काढताय आणि मुळी तुमची 8 तास बंद आहे, ही जर 8 तास मुळी आपण अजून कार्यरत करायचा प्रयत्न केला किंवा 24 तास मुळी कार्यरत ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुमचं उत्पादन हे अजून 40% वाढेल, बरोबर ना? 1000चं का आपण 1800 वरती हा एवढ्याच खर्चामध्ये जाऊ. मग यासाठी काय करायचंय? यासाठी तुम्हाला अशा पद्धतीचं मल्चिंग, जे याला आपण सेंद्रिय मल्चिंग म्हणतात, ऊसाचं पाचट आहे, गव्हाचं काड आहे, बाजरीची ताटं असतात, जे आपल्याकडे काय जो काय पालपाचोळा, जो काय शिल्लक आहे, जे काय ॲग्रिकल्चर वेस्ट आहे आपण त्याला म्हणतो, हे याचं आच्छादन करणं, याच्यामुळे मुलींच्या कक्षेतलं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी मदत होते. दुसरा पर्याय आहे तुमच्याकडे मल्चिंग पेपरचा, जो की सगळे तुम्ही वापरताय, बरोबर ना? मला नाही वाटत इथं बसलेला कोणी विदाऊट मल्चिंगचा टोमॅटो लावत असतं. लातूरकर सोडले तर, लातूरचे आलेत ना लोक, लातूरकर जूनमध्ये टोमॅटो मल्चिंग टाकत नाहीत, बरोबर का? जूनच्या लागवडीला मी गेल्यानंतर विचारलं, कोणाला सांग माहीत नव्हतं, पण का टाकत नाही त्याचं कोडं मला अजून बी समजलं नाही. एका शेतकऱ्याने सांगितलं होतं की आमच्याकडे पाणी नसतं साहेब, म्हणजे ज्यावेळेस जूनमध्ये आम्ही रोपं लावायला जातो तेव्हा पाण्याचं दुर्लक्ष असतं, अजून पाऊस पडलेला नसतो, पुढं पाऊस पडणार आहे म्हणून टोमॅटो लावायचा आहे, आणि पाऊस पडल्यानंतर आपोआप ते पाणी त्या मल्चिंग न वापरल्यामुळे त्या रोपांना मिळेल आणि रोपं जोमाने वाढतील, ह्यासाठी मल्चिंग पेपर टाकायचा नाही.
हे टेक्निक लातूरकरांचं मी अनुभवलं किंवा संभाजीनगरच्या भागातल्या पण शेतकऱ्यांचं हेच आहे. तिकडचे पण आपले गंगापूर तालुक्यातले शेतकरी आले, ते पण मला त्यांच्याकडे पण हे मी पाहिलं. पण त्यांचं ह्या वर्षी लातूरकरांचं सगळ्यात जास्त नुकसान हे मल्चिंग पेपर न टाकल्यामुळे झालं. ह्यांचा टोमॅटो मार्केटमध्ये आला, पण कसला सगळा बॅक्टेरियल विल्ट, काळे डाग पडलेले, आणि टोमॅटोचे दर 1000 रुपये क्रेट आणि ह्यांचा टोमॅटोचा 200 रुपयाला कॅरेट, कारण ते डागच पडलेत ना. हे रोग आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रित करता आले नाहीत मल्चिंग पेपर नसल्यामुळे. आता हा मल्चिंग पेपर टेम्परेचर नियंत्रणामध्ये कसा रोल प्ले करतो हे माहिती घेणं गरजेचं आहे. आता मल्चिंग पेपर तुम्ही बघा, कुठला मल्चिंग पेपर आपल्याला टाकायचा आहे हे तर पहिल्यांदा माहिती झालं पाहिजे. हा ज्यांना पाणीची बॉटल हवी आहे ते सगळे त्यांना देत आहेत, फक्त तुम्ही इकडे लक्ष द्या, कुणी आपापसात बोलू नका. पाणी पण तुम्हाला ते देत आहेत, मुलं आहेत ते, फक्त इकडे लक्ष द्या, पाठीमागं आपापसात बोलू नका. आपल्याला कमी वेळात बरेचसे मुद्दे कव्हर करायचे. तर मल्चिंग पेपर कुठला निवडायचा आहे? कमीत कमी 25 मायक्रॉन त्याची जाडी असली पाहिजे, कमीत कमी 25 मायक्रॉन. 20 मायक्रॉनचा पेपर वापरणारे बरेचसे शेतकरी आहेत. म्हणजे आता असा समज आहे मल्चिंग पेपरच्या बाबतीत किंवा अशा पद्धतीने मार्केटिंग पण केलं जात आहे की जर तुम्हाला 3च महिन्याचं पीक लावायचं आहे, तुम्हाला 4च महिन्याचं पीक आहे किंवा एकच पीक काढायचं आहे, तर काय करू आपण, 20 मायक्रॉनचा पेपर वापरू, तो याच्यात एक पीक निघेल. जर आपल्याला टोमॅटोसारखं मोठं पीक करायचं आहे तर 25 मायक्रॉन वापरू, किंवा 2 पिकं घ्यायच्यात तर 25 मायक्रॉन वापरू किंवा 30 मायक्रॉन. मित्रांनो, मायक्रॉन हे तुमचा पेपर टिकण्यासाठी नाही, तो किती कधी फाटणार आहे ह्याच्यासाठी अजिबात नाही, लक्षात घ्या. मायक्रॉन हे परिमाण आहे जे की पेपरची जाडी मोजायचे, पण त्याचे जे आपल्याला इफेक्ट पाहिजे ते काय आहे, टेम्परेचर पास नाही झालं पाहिजे, ते फक्त 25 मायक्रॉन पेपरमध्ये होऊ शकतं. त्याच्यापेक्षा खालच्या पेपरला जगात कुठेही रेकमेंडेशन नाही. भारतातच हे प्रकार घडायला लागलेत, 20 मायक्रॉन, 18 मायक्रॉन, 16 मायक्रॉन, कदाचित पुढल्या वेळेस मला वाटते 10 मायक्रॉनच्या खालचा पण पेपर बघायला मिळेल. आता हा जो मल्चिंग पेपर आहे तो कमीत कमी 25 मायक्रॉन असायला पाहिजे आपल्या टोमॅटोला, तर सगळ्याच पिकांना तुम्ही 30 मायक्रॉन वापरलं तर अतिशय उत्तम, पण कमीत कमी 25 मायक्रॉन पाहिजे. दुसरं काय पाहिजे, UV किरणे प्रतिबंधित, म्हणजे अल्ट्रा व्हायरस जी सूर्याची किरणं आहेत ह्या पेपरच्या आरपार गेली नाहीत पाहिजे. मग सरांनी सांगितलं की आपण पेपरमधून पाहिलं तर तिकडं सूर्यप्रकाश दिसला नाही पाहिजे. हा घटक खूप महत्त्वाचा आहे. जर सूर्यकिरण त्या पेपरमधून आतमध्ये जात असतील तर काय होणार आहे, माती तापणार आहे, मातीमध्ये असलेलं पाणी तापणार आहे आणि ही पाण्याची वाफ तयार होणार किंवा आतलंच सगळं टेम्परेचर हे वाढणार आहे, म्हणजे मुळींच्या कक्षेतलं टेम्परेचर वाढण्यासाठी याच्यामुळे मदत होणार आहे. म्हणून हा मल्चिंग पेपर कसला असला पाहिजे, कमीत कमी 25 मायक्रॉन, UV raise हे दोन घटक असल्याशिवाय तुम्ही मल्चिंग पेपर टाकू नका. जर तुम्ही हलका मल्चिंग पेपर वापरत असाल तर तुम्ही मगाशी सरांनी सांगितलं कोकोपीट जर ते स्टरलाइज नसेल किंवा निर्जंतुकित नसेल तर तुम्ही तो बॉम्ब पेरताय तुमच्या मातीमध्ये. तसंच मल्चिंग पेपर पण आहे. ही टेक्नॉलॉजी आहे. मल्चिंग पेपर, ड्रीप इरिगेशन ह्या काय तर टेक्नॉलॉजी आहेत आणि ह्या टेक्नॉलॉजी तुम्हाला एक्झॅक्टली ते जे काय ते त्याचं परिमाण आहे याच्यामध्येच वापरावं लागेल. कमीत कमी 25 मायक्रॉन UV raise. आता याच्यातला मला वाटतं एकही शेतकरी असा नसेल की कमीत कमी 25 मायक्रॉनच्या खालचा पेपर वापरत नसेल. सगळे 25 मायक्रॉन वापरतात, सगळे 30 मायक्रॉन वापरतात. पण हा 25 मायक्रॉन ओळखायचा कसा? हे मगाशी म्हणलं सूर्यप्रकाशच आहे. शेतकऱ्यांच्या शेतावरतीच आम्ही घेतलेले फोटो आहेत. प्रतीक मोरे आणि मी फील्डवरती होतो जुन्नरमध्ये गेल्या वर्षीच्या सीझनमध्ये, त्यावेळेस आम्ही घेतलेले फोटो. खालच्या भागात बघितलं तुम्ही तर सूर्यप्रकाश कशा पद्धतीने अतिशय अंधुक दिसतोय आणि तोच वरती अतिशय प्रखर दिसतोय. हा पेपर टाकणं, हा खालचा पेपर पण योग्य नाही बरं का, म्हणजे हा पण योग्य नाही, पण त्याच्या तुलनेत तुम्हाला लक्षात येईल की याच्यात कमी आहे. एवढं पण अंधुक, ह्याच्यापेक्षा अंधुक तुम्हाला याच्यामध्ये दिसलं पाहिजे. आता हे काय मल्चिंग पेपर ओळखायचा कसा? 25 मायक्रॉन हात लावून कळणार आहे का? तुमच्या हातात वही दिली आहे बघा लिहिण्यासाठी, किती जणांनी वापर केला बरं त्याच्यावरती लिहिण्यासाठी? हात वर करा. जोरदार टाळे ह्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी. आणि ज्यांनी अजून वापर केला नाही त्यांनी पहिल्यांदा लिहिण्यासाठी सुरुवात करा, नाही तर परत तुम्ही ते शेतकरी इथून गेल्यानंतर ना आहे माझ्याकडे पर्याय आहे त्याच्यासाठी, पण त्याला 2000 रुपये द्यावे लागतील तुम्हाला, सगळं काय बाकीचं ते भेटेल पण पैसे देऊन. आता तुम्ही लिहून घ्यायचं तुमच्या दिलेल्या कागदाच्या वहीत. जो तुमच्या हातात वही आहे त्याच्यात जो पेपर आहे त्याची जाडी किती आहे माहिती आहे त्या कागदाची? 70 GSM त्या कागदाची जाडी आहे, म्हणजे 70 मायक्रॉन धरा, 70 मायक्रॉन. आणि याच्यापेक्षा तुम्हाला किती वापरायचं आहे? 25 मायक्रॉन. तुम्हाला लक्षात येईल का त्याची मायक्रॉन हात लावून कळणार आहे का आपल्याला? कुणालाही कळत नाही, मलाही कळत नाही आणि कुणाला कुणीच सांगू शकत नाही. कारण असं आहे की अतिशय पातळ भाग आहे तो, आपण हाताने नाही समजू शकत. याच्यासाठी इंजिनिअरिंगचं एक सूत्र आहे जे मी बोर्डवरती दिसत आहे. ज्यावेळेस मल्चिंग पेपर बनवला जातो याच्यामध्ये जवळजवळ 11 घटक टाकायचे आहेत. मग त्याच्यामध्ये सिल्वर आहे, त्याच्यामध्ये ब्लॅक आहे, त्याच्यामध्ये मास्टर ग्रेड आहे, त्याच्यामध्ये UV raise प्रोटेक्टन करणारा घटक आहे, त्याच्यामध्ये तुमचा प्लॅस्टिक आहे जे व्हर्जिन मटेरियल आपण म्हणतो, म्हणजे प्लॅस्टिकचे दाणे असतात त्याच्यापासून पहिल्यांदाच काहीतरी वस्तू बनवली जाते त्याला व्हर्जिन म्हटलं जातं. मग प्लॅस्टिक वितळून वितळून जर पुन्हा पुन्हा बनलं जातं त्याला रियूज प्लॅस्टिक म्हटलं जातं, ते नसायला पाहिजे. असे सगळे 11 घटक त्याच्यामध्ये टाकायचे, त्याचं प्रमाण एक ठरतं, त्याचा एक रेशो असतो. आणि हे कशाच्या हिशोबावर टाकलं जातं? तुम्हाला बनवायचं असलेल्या पेपरची जाडी, ते किती लांब बनवायचं आहे, किती रुंद बनवायचं आहे, याच्यानुसार टाकायचं. साधं सोल्युशन आहे. मग आता हे कशाच्या आधारावर ठरतं? एका मल्चिंग पेपरचं वजन, म्हणजे आता तुमच्याकडे येणारा बंडल लक्षात घ्या, किती मीटरचा बंडल आहे तुमचा? 400.
1600 आला का? हां, बरं 400 मीटर धरा, सगळ्यांकडे कॉमन आहे अजून. नाशिकवाल्यांकडे 1600 आणि जुन्नरवाल्यांकडे एक. तुम्ही लय आघाडीवर आहेत. हे आपले लातूरकर संभाजीनगर अजून लय महाग आहेत, यांच्याकडे 400 मीटरचेच बंडल आहेत, बरोबर ना? 400 मीटरचा बंडल आहे म्हणजे 1200 फूट आहे आणि रुंदी 4 फूट आपण धरतो. सगळ्यांनी मोबाईल काढा, त्याच्यात कॅल्क्युलेटर आहे. बघा, साधं गणित सांगणारे सगळ्यांनी करा आणि तुम्हाला जे काय उत्तर येतं त्याचा नंतर घ्या, घरी गेल्यानंतर विचार करायचा आहे. तुम्हाला फॉर्म्युला काय सांगतोय, मल्चिंग पेपरचं वजन तुम्हाला काढायचं आहे. तुमच्याकडे आलेल्या बंडलचं वजन कसं काढणार, त्याची लांबी गुणिले त्याची रुंदी गुणिले त्याची जाडी आणि गुणिले 0.96 भागिले 1000 करायचं. ही आहे प्लॅस्टिकची डेन्सिटी. 0.96 कशासाठी घेतलं, जी प्लॅस्टिकची डेन्सिटी असते त्याचं ते स्टँडर्ड आहे, ते घ्यावं लागतं, तर तुम्हाला ते वजन करता येणार. आता तुमच्याकडे 400 मीटरचा बंडल येतोय. पहिल्यांदा कॅल्क्युलेटरमध्ये काय घ्या, 400 घ्या, कॅल्क्युलेटर ओपन करा, 400 गुणिले किती रुंदीचा पेपर घेतोय आपण, 4 फूट. 4 नाही टाकायचं, मीटरमध्ये टाकायचं ते, 1.2 टाका. 4 फूट म्हणजे 1.2 मीटर टाकलं. त्याच्यानंतर गुणिले काय करायचंय, त्याची जाडी, किती जाडीचा पेपर घ्यायचा आहे, 25 टाका, 25 केलं बरोबर. त्यानंतर गुणिले 0.96 टाका, बरोबर करा एकदा, आणि भागिले 1000 करा. किती आला आकडा, 11.52. हे कशाचं वजन आलं, फक्त कागदाचं. कागदाचं आत काय आहे, ते रोल आहे, प्लास्टिक आहे, कोणाची नळी आहे, कोणाचा पुट्टा आहे, काय असेल ते. पण कशाचं वजन आहे 11.52, हे तुमच्या कागदाचं वजन. मग जर तुम्ही 4 फूट घेत असाल, त्याच पद्धतीने तुम्ही 1600 फूट घेताय, 1600 फूट म्हणजे 500 मीटर, बरोबर. तुम्ही 500 मीटर टाकून करा, त्यांचं वजन जवळजवळ 13.8 किलो किंवा 13.5 किलो येईल अंदाजे, म्हणजे कॅल्क्युलेटर करा. म्हणजे हे तुम्हाला कळता आलं पाहिजे. मग 11.52 किलोचं तुम्हाला प्लास्टिक घेतल्यानंतर ते बरोबर 25 मायक्रॉन होईल. आता याच्यामध्ये काय शक्कल लढवली परत कंपन्यांनी, याच्यामध्ये शक्कल लढवली, आतला जो पुट्टा आहे त्याचं वजन वाढवलं. त्याचं वजन स्टँडर्डनुसार ज्या वेळेसपासून मल्चिंग पेपरची निर्मिती होते स्टँडर्ड कंपनीच्या रेशोनुसार याचं वजन 1.21 किलो असायला पाहिजे त्या आतल्या पुट्ट्याचं. ते आता काही लोकांनी ते 2 किलोवरती नेलं. करा नका, तुम्हाला काय करायचं आहे, बंडल आणल्यानंतर पहिल्यांदा वजन करायचं, पेपर हाताळल्यानंतर परत पुट्ट्याचं वजन करायचं आहे. एका वेळेस एकच बंडल आणायचा, तो टाकायचा, टेस्ट करायचा, आपल्या फॉर्म्युल्यात बसलं तर ओके, नाही तर माघारी द्यायचं, दुसरं घ्यायचं, बरोबर. हे झालं दुसरं. त्याच्यानंतर अजून काय करतात, 400 मीटरचा बंडल म्हणून आपण घेतो. ॲक्च्युली मार्केटमध्ये 360 मीटरचेच बंडल दिले जातात.
रेट कटिंग करण्यासाठी. कारण तुम्हाला काय पाहिजे, शेजारच्या त्या दुकानदाराकडे गेले की तिकडं 1800ला मिळतोय, माझ्याकडे 1600ला मिळतोय, इकडे 1500ला मिळतोय, बरोबर ना? तुम्हाला किंमत कमी पाहिजे. मग कंपनी काय करणार, 400 मीटरचं तुम्हाला 360 मीटर द्यायचं, 40 मीटर कमी केला. तुम्हाला काही जरी केलं, ह्या सगळे काही जरी स्कॅम झाले, मगाशी साहेब सर म्हणले मल्चिंग पेपरमध्ये प्रचंड फसवणूक.